मला तर रोज त्याच त्याच भाज्या बनवून कंटाळा आलेला आहे आणि तुम्हालाही रोज रोज त्याच त्याच रेसिपी बघूनही कंटाळा आला असेल. तर म्हटलं आज काहीतरी चटपटीत करूया. आणि करायचं तर काय, तर आंब्यांचा आणि कैऱ्यांचा सीझन चालू आहे, तर म्हटलं त्याचाच काहीतरी करूया. तर मग आणले की 1 किलो कैऱ्या घेऊन आली मस्तपैकी. आणि पाहू शकता कसलं भारी कैरीचं मी लोणचं म्हणू शकता किंवा कैरीचं तुम्ही गुळांबा म्हणा, नाहीतर कैरीचा गुजराती भाषेमध्ये चुंदा म्हणा, काही म्हणा, पण एक नंबरच रेसिपी झालेली आहे आणि रेसिपी अगदी सोपी आहे. तर मग वाट कसली बघताय, चला सीझन संपायच्या अगोदर कैऱ्या घेऊन येऊया आणि मस्त कैरीचा गुळांबा किंवा चुंदा बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यातले 3 ज्या आहेत कैऱ्या त्या कमी आंबट आहेत, म्हणजे गोडसर आहेत थोड्याशा, आणि एक छोटीशी आहे ना ती आंबट घेतलेली आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ कैऱ्या मी धुवून घेतल्या होत्या आणि तर त्याच्यावरचं जे सालं आहे ते सगळं काढून टाकायचं आहे आणि छान मस्त बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. रेसिपी एवढी सोपी आहे ना की तुम्हाला प्रमाणाचंही टेन्शन नाही आणि तुम्हाला हवी तशी तुम्ही त्याला बनवू शकता. चटपटीत अगदी तयार होते. चहा आणि चपातीचा नाश्ता तर सगळेच जण करतात, पण तुम्हाला माहिती का चहा आणि चपाती शरीरासाठी खूप घातक असते. हे जर तुम्ही घरामध्ये बनवून ठेवलं ना तर चपातीला लावून तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. आणि काय होतं की आता पाऊस चालू झाला की सकाळचं पोरांना नाश्त्याला काय द्यायचं किंवा टिफिनला काय द्यायचं, आपण काय खायचं हे टेन्शन असतं. अशा वेळेस मस्तपैकी गरम गरम चपाती केली आणि त्या चपातीला थोडं जरी स्प्रेड करून लावलं ना तर एकच नंबर चपाती लागते आणि मुलं अगदी आवडीने खातात. आणि टिफिनला जरी तुम्ही रोल बनवून दिला ना तरी मुलं पाहू शकता तुम्ही की टिफिन संपूर्ण संपवून येतील. आता ही जी रेसिपी मी करत आहे यातली मी अर्धी इथे ठेवणार आहे आणि थोडीफार मी गावाला, माझी मुलं आत्ता सध्या गावाला आहे तर मी त्यांच्यासाठी कोल्हापूरला पाठवून देणार आहे आणि बाकी जी आहे ती इथं मी स्टोअर करून ठेवणार आहे, जेणेकरून ती लोकं आता गावासनं आली की शाळा चालू होतील आणि शाळा चालू झाल्या की टिफिनचा प्रश्न तर रोजचा सतावत असतो, तर त्याचंही टेन्शन थोडंसं माझं आता कमी होईल. तर अशा रेसिपी मस्त वाटतात आणि या रेसिपीमध्ये तुम्ही बघू शकाल शेवटपर्यंत मी पाण्याचा जराही वापर केला नाही आहे, त्यामुळे हे जर तुम्ही बनवून ठेवलं ना अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं फक्त की घरात प्रॉब्लेम वगैरे असेल तर मात्र या डब्याला ज्याच्यात तुम्ही स्टोअर करून ठेवाल त्याला मात्र हातही लावायचा नाही, नाहीतर खराब होण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे स्टोअर व्यवस्थित करा, अगदी वर्षभर तुम्ही ही रेसिपी एन्जॉय करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती का, जेवढं जुनं होईल ना हे तेवढं ते मुरतं आणि त्याची चव अजून एन्हान्स होते.
सीझन संपायच्या अगोदर मस्तपैकी कैऱ्या घेऊन या आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी नक्कीच बनवून ठेवा. अगदी मुलं खूप एन्जॉय करतील आणि तुम्ही देखील. तर आता इथे माझ्या कैऱ्या सगळ्या कापून झालेल्या आहेत छान आणि पुदिन्याची पानं मी थोडीशी टाकणार आहे, त्याच्याने पोटाला सुद्धा गारवा. आता इथे मी किचन स्केल घेतलेला आहे, तुम्हाला मी वजन कसं करायचं ते दाखवते. तर हे ऑनचं बटन दाबल्याच्या नंतर कोणतंही बाऊल वगैरे तुम्ही जर ठेवलं तर त्याचं वजन तिथे काउंट होतं. तर ते पहिल्यांदा झिरो करून घेण्यासाठी टेर नावाचं बटन आहे, तर ते टेर नावाचं बटन मी प्रेस केलं आहे. तर आता वजन झिरो झालं आहे. आणि कसं असतं, हे भांडं ठेवलं की एकदम मधोमध ठेवावे लागतं. आता मी थोडं साईडला सरकवलं तुम्हाला दिसण्यासाठी, त्याच्यामुळे तिथे पाहू शकता वजनात थोडंसं गफलत होते, पण it's okay, तेवढं चालू शकतं. तर आता मी हे मोजून घेते कैरी आपली किती भरली, कारण त्याचं कुई आणि त्याचं जे साल आहे ते सगळं निघून गेले. 1 किलो कैऱ्या होत्या तर जवळपास 787 म्हणजे 800 ग्राम कैऱ्या माझ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. आणि आता 800 ग्राम कैऱ्यांसाठी मी जवळपास 600 ग्राम गूळ वापरणार आहे. ही रेसिपी डायबिटीज पेशंटही खाऊ शकतात, कारण मी गूळ वापरणार आहे, साखरेचं नाही याच्यामध्ये मी यूज करणार आहे. आणि आता या कैऱ्यांमध्येच हा पुदिना देखील मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला त्याच्या गोळ्या बनवायच्या असतील ना तर ती पेस्ट जी आहे ती आपल्याला चाळणीतून गाळून छान घ्यावी लागते. पण मी मस्तपैकी त्याचा मुरंबा किंवा लोणचं तुम्ही काही म्हणू शकता ते बनवणार आहे. त्यासाठी गाळून घ्यायची अजिबात गरज नाही, उलट त्याचे थोडे थोडेसे दाणे येतील ना ते खूप छान लागतात फ्लेवरला. आता इथे पाहू शकता मी ऑलरेडी ती बारीक करून घेतलेली आहे आणि एकाच वेळेला मिक्सरच्या भांड्यात नाही सगळी बारीक झाली, त्यामुळे मी 2 पार्टमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण छान मिक्स झाल्याच्या नंतर आता आपल्या मेन रेसिपीला सुरुवात होत आहे. इथं मी नॉनस्टिकचं टोप ठेवलेलं आहे आणि त्याच्यात काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आणि तूप छान वितळलं गेलं की त्याच्यानंतर आपण जे मिश्रण बारीक केलेलं आहे ना ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. एकच नंबर रेसिपी होते, तुम्ही खरोखर नक्की करा आणि तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आणि आपण ह्याच्याच कैरीच्याच आपण गोळ्या कशा बनवायच्या, चटपटीत गोळ्या, तेही पाहणार आहोत. तर आता सगळं मिश्रण टाकल्याच्या नंतर फक्त स्टर आपल्याला व्यवस्थित करत राहायचं आहे, मध्ये थांबायचं नाही, नाहीतर काय होतं खाली लागतं. परंतु नॉनस्टिकचा मी टोप घेतल्यामुळे शक्यतो खाली लागणार नाही, तरीसुद्धा रिस्क नको, त्यामुळे आपण हे कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. आणि मेन गुळाचा वापर केल्यामुळे हे जे आहे ते डायबिटीज पेशंटसुद्धा खाऊ शकतात. माझ्या सासूबाईंनासुद्धा डायबिटीज आहे, माझ्या मम्मीलासुद्धा, त्यामुळे त्या दोघीसुद्धा खाऊ शकतील. त्यामुळे मी साखर वापरलेली नाही आहे.
आणि माझ्या घरात काय होतं की चहा आणि चपाती सगळ्यांना आवडते, परंतु चहा आणि चपाती खरोखर शरीरासाठी खूप घातक आहे. तर शक्यतो तुम्हाला देखील मी तेच सजेस्ट करेल की चहा आणि चपाती मात्र सकाळची खात जाऊ नका. तर आता या मिश्रणामध्ये जिरेची पावडर, जिरे थोडेसे गरम करून घेतले आणि त्याची बारीक पावडर मी तयार करून घेतलेली आहे. 2 चमचे पावडर मी टाकून घेत आहे. आपण आपल्या टेस्टनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता, पण भाजलेल्या जिऱ्याची पावडर ह्यामध्ये अतिशय छान लागते आणि खमंगपणा एक येतो. स्मेल तर एवढा सुंदर यायला लागलेला आहे की कधी तयार होते आणि मी कधी खाते असं झालेलं आहे. तर आणि आता पाहू शकता कलरसुद्धा आपला थोडं थोडं चेंज होत चाललेला आहे. ग्रीन कलर होता. आणि गूळ जो मी वापरणार आहे तो गूळ ऑर्गॅनिक गूळ आहे. आता थोडीशी मी आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. आंबटपणा तर आहेच, पण थोडा चटपटीतपणा, कारण आमचूर पावडर जी आहे ती थोडी खट्टी मिठी असते, तर त्यासाठी मी आमचूर पावडर थोडीशी टाकलेली आहे. तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यात तुम्ही मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी मिरची पावडर टाकणार नाही आहे कारण माझ्या घरात तिखट कोण खात नाही. अगदी चिमूटभर मी हिंग टाकून घेत आहे, जो पोटासाठी अतिशय चांगला. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुदिन्याची पानं देखील ह्याच्यामध्ये वापरलेली आहेत, त्याचीही टेस्ट आणि त्याचाही म्हणतात ना अंश त्याच्यामध्ये असल्यामुळे पोटाला खूप छान. आणि 2 चमचे मी काळं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधं मीठसुद्धा टाकू शकता, पण काळ्या मिठाचा सुद्धा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो, त्यामुळे शक्यतो काळं मीठच टाका. अतिशय नादखुळा रेसिपी होऊन जाते खरोखर. तुम्ही बनवाल आणि तुम्ही खाल ना तर तुम्ही खरोखर मला सांगाल की ताई खरंच छान झालेली रेसिपी. आणि खरोखर मला कमेंट्स व्हॉट्सअपला येतात बऱ्याच जणांच्या की रेसिपी खूप छान असतात. आणि माझी तुम्ही कालची मव्वाची जी भाजी आहे त्याची रेसिपी पण पाहिलीच असेल, तर तीसुद्धा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. आणि वेळेचं काही प्रमाण नाही आहे, तुम्ही एक एक फक्त पदार्थ ॲड करायला 2-2 मिनिटांचा मध्ये वेळ गेला की त्यानंतर ॲड करू शकता. म्हणजे असं काही नाही की गूळ हे झाल्यावरतीच टाकला पाहिजे वगैरे, असं काही नाही आहे. आणि आता गूळ टाकल्यानंतर कंटिन्यू आपल्याला हे मिश्रण स्टर करत राहायचं आहे. आणि गुळामुळे काय होतं की थोडंसं मिश्रण पातळ होतं, पण नंतर जसजसं वेळ जाईल तसतसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि पाण्याचा तुम्ही पाहू शकता मी एक नखसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि पाण्याचा वापर न केल्यामुळे अगदी वर्षभर तुम्ही ही रेसिपी स्टोअर करून ठेवू शकता. हा मुरंबा, गुळंबा तुम्ही काही म्हणू शकता, तो स्टोअर करून ठेवू शकता. माझ्या मुलांना तर हे फार आवडतं, तुमच्या मुलांना आवडतं की नाही मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी पाहायच्या आहेत तर तेही मला नक्की सांगा, जेणेकरून मी त्या रेसिपी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन.
आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात ते देखील मला सांगा. आता पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे ते छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्याच्यात पाहू शकता बुडबुडे येतात, त्याच्याने म्हणजे हवा त्याची बाहेर रिलीज व्हायला लागते आणि मिश्रण घट्ट होऊ लागतं. कैऱ्या फक्त उन्हाळ्यात असतात आणि त्यामुळे तुम्ही आत्ता जर करून ठेवलात मुरंबा, गुळांबा काही म्हणा, मला ॲक्च्युली नाव येत नाही कारण मला जे वाटेल त्याप्रमाणे मी ही रेसिपी बनवलेली आहे, तर त्याच्यामुळे नाव तर नाही सांगू शकत मी. तुम्ही लोणचं म्हणा किंवा मुरंबा म्हणा किंवा गुळंबा म्हणा, तर त्या बाकीच्या रेसिपींमध्ये थोडा फरक असतो आणि ही मला जशी जमेल त्याप्रमाणे मी बनवलेली आहे. मला आवडेल त्या त्या गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि हां, तुम्ही ह्याच्यामध्ये ना किसलेलं आलं पण टाकू शकता, खूप भारी लागेल ती सुद्धा टेस्ट. पण मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे मी नाही टाकली आणि मुलांपेक्षा जास्त माझे मिस्टर तिखट खात नाहीत, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी ह्याच्यात अवॉइड केल्या आहेत, म्हणजे मिरची पावडरसुद्धा आणि आलंसुद्धा. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये टाकू शकता. सुगंध आणि फ्लेवर एकच नंबर येतो ह्याचा. आता पाहू शकता जवळपास 20 मिनटं झालेली आहेत. 20 मिनटानंतर त्याचा जो कलर आहे तो काळपट झालेला आहे आणि मी चमच्याने पाहू शकता हलवताना खालची जी टोपाचं जे हे बूड आहे ते आपल्याला दिसत आहे. पटकन ते साईडला होतं आहे मिश्रण. ह्याचा अर्थ आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि आपली रेसिपी परफेक्ट बनून तयार झालेली आहे. गुळही छान वितळला गेलेला आहे. एक एक छोटे छोटे खडे आहेत मध्ये फक्त गुळाचे, तर ते सुद्धा थोड्या वेळात वितळतीलच. तर एकूण तुम्हाला मी सांगते स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत 25 मिनिटांचा कालावधी लागतो आपली ही रेसिपी पूर्णपणे शिजण्यासाठी. तर आपली रेसिपी परफेक्ट बनून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करत आहे आणि थंड होण्यासाठी हे मिश्रण आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. तर आता ह्या ताटलीमध्ये मी काढून घेतलं, पण ताटली मला छोटी वाटते, त्यामुळे मी हे जे मिश्रण आहे ते मोठ्या ताटात काढून ठेवते, जेणेकरून ते पटकन थंड होईल आणि मला ते भरून ठेवता येईल. पाहू शकता मी ताटात घेतलेलं आहे काढून आणि आता सगळं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आणि स्टोअर कसं करायचं, तर स्टोअर करायला तुम्ही काचेच्या कोणत्याही बरणीमध्ये ते छान स्टोअर करू शकता. स्टीलच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू नका, स्टीलच्या डब्यामध्ये, काचेच्याच बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करा. आता हे मी भरत आहे ते मी कोल्हापूरला पाठवणार आहे, तर त्यासाठी मी भरून ठेवत आहे आणि उरलेलं जे मिश्रण आहे ते मी दुसऱ्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजची ही स्वादिष्ट अशी चटपटीत अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत खात राहा आणि काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.